वडणगे तालुका करवीर येथे पशुवैद्यकीय श्रेणी क्रमांक दोन पशुवैद्यकीय परिचर म्हणून बावडा गावचे सुपुत्र जिल्हा परिषद पशुवैद्यकीय माध्यमातून गेली चाळीस वर्ष सेवा बजावत आहेत. ते वडणगेमध्ये श्रेणी क्रमांक दोन जिल्हा परिषद पशुवैद्यकीय इथं बावीस वर्ष सेवा बजावली. ते आज वडणगे येथे सेवानिवृत्त झाले. त्याबद्दल वडणगे गावचे सुपुत्र सुभेदार राजेश देवणे सर, Kolhapur जिल्हा दूध उत्पादक संघटना जिल्हाध्यक्ष, Satark Live News करवीर तालुका पत्रकार ज्योतिराम घोडके, वडणगे पशुवैद्यकीय श्रेणी क्रमांक दोनचे डॉक्टर शुभम गुरव, सेवा सोसायटी संचालक सुनील पंडित, दूध संस्था चेअरमन माणिक जाधव, दामाजी तांबडे, संजय साखळकर, राजू गडकरी, बिरदेव लांडगे, संजय साखळकर यांच्या हस्ते सुभाष चौगुले यांचा सेवानिवृत्ती झाल्याबद्दल सत्कार करण्यात आला. आमचे प्रतिनिधी ज्योतिराम घोडके वडणगे यांच्याशी बोलताना परिचर सुभाष चौगुले यांनी, मी गेले चाळीस वर्ष जिल्हा परिषद पशुवैद्यकीय सेवेमध्ये परिचर म्हणून काम केलं. आज वडणगेमध्ये मी बावीस वर्ष एकाच गावात काम केल्याचं मला समाधान वाटतंय, असं आमचे प्रतिनिधी ज्योतिराम घोडके यांच्याशी बोलताना सुभाष चौगुले यांनी सांगितलं. सुभेदार राजेश देवणे यांनी त्यांना सेवानिवृत्त शुभेच्छा दिल्या. तसेच वडणगे गावच्या पशुवैद्यकीय श्रेणी क्रमांक दोन मध्ये परिसर म्हणून रिक्त जागेसाठी लवकरात लवकर जिल्हा परिषद अधिकाऱ्यांनी परिचर म्हणून नेमणूक करावी, असं आमचे प्रतिनिधी ज्योतिराम घोडके यांनी डॉक्टर शुभम गुरव यांच्याशी बोलताना व्यक्त केलं. वडणगे प्रतिनिधी ज्योतिराम घोडके, वडणगे, तालुका करवीर.